नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज ग्रीन गोल्ड शंभर ही जे तूर आहे ही आपण आपल्या शेतामध्ये लावली होती. जवळपास आज साठ ते पासष्ट दिवसांचा कालावधी होऊन गेलेला आहे. जसं तुम्ही इथे पाहू शकता, आपण शेंड्याची खुळणी केलेली आहे. ही पहिली खुळणी होती, जसं तुम्ही इथे पाहू शकता ही पहिली खुळणी होती आणि आता दुसरी खुळणी करायच्या वेळावर आलेला आहे. परंतु थोडा काही दिवसानंतर किंवा काही वातावरण योग्य झाल्याच्या नंतर आपण याची छाटणी करणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण आपल्या इथे viradani करणार आहोत. आता ती viradani का करणार आहोत त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया, कारण तूर ही नाजूक पीक आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपल्याला जे तुरीचे अंतर होते ते एक फुट एक फूट ठेवायचे होते, परंतु नाजूक असल्या कारणामुळे पाणी जास्त होऊ शकते किंवा कीटकांचा प्रादुर्भाव होऊ शकते. म्हणजे वाण जशा प्रकारे वाणी आहे ते दाणे खाऊन घेते किंवा डुक्कर किंवा हरिण अशा असंख्य प्रॉब्लेम आहे ज्यामुळे आपल्या तुरीचं नुकसान होऊ शकते. त्यामुळे आपण काय केलं होतं की एका ठिकाणी दोन दाणे आणि सहा इंचावर त्याची पेरणी केली होती, जसं तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता आपण काय करतोय म्हणजे साठ ते पासष्ट दिवस झाल्याच्या नंतर पहिली खुळणी करून घेतली होती, त्याच्यानंतर आता आपण करतोय viradani. ज्या पद्धतीनं तुम्ही इथे पाहू शकता, हे एक झाड आहे, तुम्हाला इथं लक्षात येत असेल, हे एक झाड आहे आणि इथे दुसरं झाड आहे. जवळपास एक फुटाचं अंतर या दोन झाडांमध्ये आहे. जसं इथे पण पाहू शकता, हे हे दोन झाडं तुरीचे आणि हा एक, असं आपण संपूर्ण तुरीला करत आहोत. तर याचे फायदे काय होणार आहे हे सुद्धा समजून घेऊ, कारण की फक्त हे करत आहोत कशासाठी करत आहोत, फायदा होण्यासाठी, पण नेमका फायदा कसा होणार आहे याबद्दल सुद्धा जाणून घेणे आवश्यक राहील. आता फायदा काय होईल, जेव्हा आपण हे तूर काढतोय तर आम्ही बघा ही तूर याच्या साईडलाच टाकलेली आहे. जे हिरवळीचं खत म्हणतो आपण, त्या हिरवळीच्या खतासाठी तूर सुद्धा योग्य असते. त्यामुळे हे जे काढलेले तूर असेल, आता जसं आपण इथे पाहू शकता, आपण हे तूर इथेच काढून इथेच तोडू आणि इथेच टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून हे इथंच सडेल आणि याचा जो फायदा आहे ते याच तुरीला झालेला दिसून येईल. आता होणारा फायदा नेमका काय, जेव्हा आपण याची कटिंग करू या शेंड्याची, जशी आता आपण हे शेंडा तोडला आहे, हा शेंडा जेव्हा तोडू तेव्हा यामधनं जे निघणारे फुटवे आहे ते याला जागासुद्धा लागणार आहे, त्यामुळे योग्य प्रमाणात याचे फुटवे वाढतील आणि याचं जे खोड आहे ते सुद्धा चांगलं वाढून येईल.
भरपूर योग्य प्रमाणात किंवा चांगल्या प्रमाणात अन्नद्रव्य शोषण करतील. चांगले मुळं असतील तर चांगल्या पद्धतीने अन्नसुद्धा शोषण केल्या जाऊ शकते. त्यामुळेच आपल्याला ही जी viradani आहे ती करणे गरजेचे आहे. त्यामुळे होणारा फायदासुद्धा शेवटी लक्षात येतो. अगोदर जर गेले तर अशा बारीक काडीसारखे आपल्या तुरीचे रोप राहते. आपण शेवटपर्यंत तसंच तूर पाहत राहू, परंतु त्यामध्ये काही जास्त डेव्हलपमेंट होणार नाही आणि खूप जास्त फायदा झालेला दिसून येणार नाही. म्हणून आपण तुरीची viradani जरूर करा. एका फुटावर दोन तुरीच्या रोपांमधलं अंतर असू द्या आणि दोन तासांमधलं कमीत कमी आठ तास तरी असायला हवे होते. जर तुम्ही नाही केले असेल तर आता सध्या तरी काही होऊ नाही शकत, परंतु दोन रोपामधलं अंतर, या दोन रोपांमधलं अंतर हे एक फूट तरी असू द्या, म्हणजे जेणेकरून फायदा चांगला होईल. यानंतर आपण जेव्हा तुरीचे शेंडे कट करू त्यानंतर आपण याला खत देण्याचा आणि त्यापूर्वी हा जो साईडचा एरिया आहे इथे तणनाशक मारून घेण्याचा प्रयत्न होणार आहे. आता तो फवारणी झाली की त्यानंतर लगेचच खत देऊन देऊ आणि खत दिल्यामुळे जे शेंडे कट झालेले आहे त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य मिळतील आणि अपटेक करायला व्यवस्थित राहील. आणि सध्या जमिनीमध्ये ओल खूप चांगली आहे, त्यामुळे अपटेक करायला लगेचच परिणाम झालेला दिसून येईल. तर अशाच नवनवीन माहितीसोबत भेटत राहू आपल्या arthsheti या यूट्यूब चॅनलवर. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या पिकांची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.